हाय मैत्रिणींनो, आज माझे हे सगळे ब्लाऊज पूर्ण झालेले आहेत. आज संध्याकाळी मला हे ब्लाऊज पूर्ण द्यायचे आहेत, तर म्हणलं चला एक व्हिडिओ तुम्हाला पाठवते ह्या ब्लाऊजचा. चला तर मग आपण हे ब्लाऊज बघूया. ही बघा डिझाईन किती छान आहे. पैठणी ब्लाऊजवरती हा ब्लाऊज आहे. ह्याची स्लीव्ज एकदम साधी केलेली आहे. हा पेंटिंग केलेला ब्लाऊज आहे. त्याची स्लीव्ज अशा प्रकारे केलेली आहे. हे बघू शकता तुम्ही किती छान पेंटिंग केलेली आहे आणि सुंदर दिसतो हा ब्लाऊज. गळ्याला पण मी पायपिंग करून घेतलेली आहे, गोट टाकलेला आहे चांगला आणि स्लीव्जला बी मी गोट टाकून घेतलेला आहे. हा हल्टर नेक ब्लाऊज आहे. जे ऑफिसला जातात त्यांच्यासाठी हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. ह्याची उंची जास्त घेतलेली आहे मी आणि गळाही किती सुंदर वाटतो हा बघा. स्लीव्ज मी साध्याच केलेल्या आहेत. ह्याची उंची 16 आहे. खास ऑफिसला जाण्यासाठी एका लेडीजने शिवून घेतलेला आहे हा ब्लाऊज आणि खूप सुंदर तिला बसलेला आहे हा ब्लाऊज. हा बोटनेकचा ब्लाऊज बघा. वरती मी कोयऱ्या करून त्याला खाली मण्या लावलेल्या आहेत, हे बघा. आणि थोडासा काठपदर शिल्लक होता, त्याला मी अशी डिझाईन करून हे बटन लावून घेतलेले आहेत. हे स्लीव्ज माझे किती छान तयार झालेले आहे. मला अजून एक ती कोयरी तयार करायची होती, पण कपडा शिल्लक नव्हता, मग तीनच हे झाले. हा बोटनेकचा ब्लाऊज.
मध्ये स्लीव्जला बघा डिझाईन केलेली आहे, छान वाटते ना. हा आरी वर्क करून घेतलेला ब्लाऊज आहे, सिंपल आणि एकदम सुंदर वाटतो हा ब्लाऊज. हा एकदम साधा ब्लाऊज शिवलेला आहे मी, अगदी लेस लावून सोप्या पद्धतीने मी केलेला आहे. कसे वाटले?